पुण्याच्या वडगाव शेरीतील आनंद पार्कमध्ये तरुणावर कोयत्यानं हल्ला करण्यात आलाय. हल्ल्याचा हा व्हायरल व्हिडिओ सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. मात्र पुण्यात अजूनही कोयता गँगची दहशत पाहायला मिळते. या तरुणावर कोयत्यानं वार करण्यात आले. आणखी अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेलेत. ज्ञानेश्वर, कोण नेमके हे आरोपी होते, कशाचा हा नेमका वाद होता, कळू शकलं का?
रिद्धी, आपण बघतोय की भर रस्त्यात पोलिसांच्या समोर अशा पद्धतीनं हा सगळा गोंधळ, हा राडा सुरू आहे.
हम्म
सातत्यानं कोयता गँगचा धुमाकूळ पुण्यात पाहायला मिळतोय. अगदी 2 दिवसांपूर्वी गाड्यांची तोडफोड झाल्याची घटना आपण बघितली असेल आणि त्यापूर्वी वेगवेगळ्या उपनगरांमध्ये अशा पद्धतीच्या हाणामारीच्या घटना घडताना पाहायला मिळतात. त्यामुळे आणि त्यातल्या त्यात ही जी घटना आहे, या घटनास्थळावर पोलीस हजर होते.
हम्म
पोलिसांच्या समोर हा सगळा प्रकार घडलेला आहे. एक भांडण सुरू होतं आणि हे भांडण सोडवण्यासाठी एक तरुण मध्ये पडला आणि त्याच तरुणावर या सगळ्या भांडणाचा राग निघाला. अशा पद्धतीचा हा सगळा प्रकार आहे.
हम्म
त्या तरुणावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला आणि वडगाव शहरीतल्या आनंद पार्क परिसरामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. वडगाव शहरीतली ही घटना आहे. 2 दिवसांपूर्वीची घटना घडलेली असली तरी या सगळ्या दृश्यांमधून हा किती गंभीर प्रकार आहे आपल्या लक्षात येत आहे. आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात चंदननगर पोलिसांमध्ये सध्या गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते आहे.
जी हम्म
आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पण आणखी सातत्यानं घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या काही थांबताना आपल्याला बघायला मिळत नाहीत. आरोपींना पोलिसांचा वचक, पोलिसांचा धाक राहिला नाही का असाच.
जी निश्चित. आणि पोलिसांचा वचक राहिलाय की नाही हाच प्रश्न खरं तर शेवटी उपस्थित होतो. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.